नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतील ब्युटी क्वीन म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री हृता दुर्गुळे आपल्या सहज सुंदर अभिनयाच्या जोरावर तिने कधी वैदेही कधी दीपू म्हणून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. वेगवेगळ्या मालिका, चित्रपट तसेच रंगभूमीवरही या अभिनेत्रीचा दांडगा वावर आहे. सध्या हृता दुर्गुळे तिचा आगामी चित्रपट आरपारमुळे चर्चेत आहे. या चित्रपटात तिची आणि ललित प्रभाकरची जोडी जमणार आहे. एकेकाळी मालिका विश्व गाजवणारी ही नायिका मागील काही वर्ष मालिकांमध्ये दिसली नाही, त्यामुळे तिला टेलिव्हिजनवर पाहण्यासाठी चाहत्यांना आतुरता लागली आहे. आता यावर अभिनेत्रीने प्रतिक्रिया दिली आहे. एका मुलाखतीमध्ये हृता दुर्गुळे म्हणाली, मी याआधी दहा वर्ष टेलिव्हिजनवर काम केलं आहे, तर तेवढी कमिटमेंट मी आता नाही देऊ शकत, कारण एक कलाकार आणि एक माणूस म्हणून मला अजून बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत. यापूर्वी टेलिव्हिजनवर काम करताना उद्देश वेगळा होता. आता मला असं वाटतं की मी आता तेवढ्या प्रामाणिकपणे काम नाही करू शकत. तिथे अभिनयाला तितका वेळ देण्यापेक्षा माझा जास्त वेळ हा जास्त इतर कामांमध्ये जाईल, ते मला नकोय. एवढंच नाही तर पुढे अभिनेत्री म्हणाली, असं नाही की मला फोन येत नाही किंवा विचारलं जात नाही. मला टेलिव्हिजनसाठी काम करणं आवडतं, पण सध्या ते व्यावहारिकदृष्ट्या अशक्य आहे, कारण एका माणसाला ॲडजस्ट करण्यासाठी साठ ते सत्तर लोकांचं युनिटला त्याला फटका बसतो. हे सगळं मी आधीच्या मालिकेत काम करताना पाहिलंय, जेव्हा मी नाटक, मालिका आणि चित्रपट एकाच वेळी करत होते. त्यामुळे या सगळ्यात दमछाक आपलीच होते, असं स्पष्ट मत हृताने मांडलं. त्यामुळे सध्या तरी हृता दुर्गुळे मालिका विश्वात पदार्पण करणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री हृता दुर्गुळे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.